तुला तुला तिथं ना.
तू शांत बसायचं, मला जास्त बोलायचं नाहीस.
पाण्यात जायचं तू पाण्यात.
मला म्हणती बाय तुमच्या तुमच्या गावाला निघायचं, आमच्या गावा उकांड्याला नाही यायचं. तुझ्या बापाचा उकांडे आहे एकट्याच.
गावाला पाण्यात जा तू.
तू जा, तू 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 निघ, आमच्या घरी यायचं नाहीस, नाही तर तुझ्या आईला आणि तुला दोघीला हाकलून देईन मी गावातून, समजलं ना?
तू जा, तू माझ्या उकाण्याला जाऊ नको.
नाही नाही, तुझ्या बापाचं बी नाही आणि तुझ्या आईचं बी नाही, ते माझ्या बापाचं गाव आहे, समजलं ना? काय?
तू नाना करते.
तू तुझ्या बापाचं गाव नाही, तुझ्या आईचं बी गाव नाही, ते माझ्या बापाचं गाव आहे. मी जाईन नाही तर काही बी करीन, तू मला सांगू नको.
गावाला जा फक्त तू.
हा,
तू फक्त गावाला जा.
तू नको सांगू मला आम्हाला कुठं जायचं ते, आम्ही आमचं जाऊ, आम्ही आमचं जाऊ, कुठं जायचंय ते तू सांगायची गरज नाही आम्हाला.
मी गाव सोडणार आहे.
गाव सोड नाही तर तिकडे दुबई सोड, आम्हाला काय करायचंय?
तुला नाही करायचं काय?
मी माझ्या बापाच्या गावाला जाणार ना. हा? तू सांगणार का मला तू कुठं जायचं ती?
मुंबईला जा तुमच्या.
आमच्याच मुंबईतच होते, तू चांगली आमच्या मुंबईत आलीस. तू मला सांगू नको मला कुठं जायचं ती.
मला सांग तू काय कुठे चालली?
मी तुला काय, तुझा काय संबंध आहे? तू कशाला सांगते मला कुठं जायचं कुठं राहायचं ती? हा होय,
मला तू तिकडं जायचं.
तुझा तुझा संबंध नाही मला काही सांगायचा कुठं जायचं आणि कुठं राहायचं, समजलं ना?
तुला गावाला फक्त जायचं.
मला कुशल म्हणती माझ्या उकांड्याला नाही यायचं, माझ्या बापाच्या घरी नाही यायचं. तुझ्या बापाचं घर आहे ते.
आता
काय संबंध आहे तुझ्या बापाचा आणि तुझा त्या घरात?
मी
मी पाणी शी दिलंय त्या पा दोन दोन तीन तीन हांडे आणायचे, दोन डोक्या दोन हांडे कमराव एक हांडा आणि पाणी आणून घातलेलं त्या घराला. तुझ्या बापाचा काय संबंध नाही, एक हांडा आणत नव्हता तुझा बाप.
तुझा ती बाप नाही.
माझा बाप मेला आणि मला म्हणते तुझ्या बापाचं अं, हे करते का? माझा बाप काढती बाई तू.
माझा बाप मेला आहे का?
काय बोलती तू? इकडे तू. हा जिबीला हाड हाय का ग तुझ्या? जिबीला हाड हाय तुझ्या? काय बोलती तू? पालथा उताना करू नको ती, मला हाणू नको, तुला आधीच सांगते. लय तोंड सुटला बाई तुझं. हा लय मारीन मी, लय मारीन कुत्र्यावनी. दरवाजा खोलतो, खोल दरवाजा. चुरू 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 तोंड सुटलंय नुसतं. खोल ना.
कोण गेलं बापू? कोण गेलं बापू?
हा?
कोण गेलं बापू?
तू क्लासला नव्हता गेलास?
नाही. कोण गेलं
याचा क्लास नव्हता?
कोण गेलं बापू?
ही जाती माझ्या बापाक.
ए बापा जाते का?
काय ना तुला म्हणलं होतं मला राडा आवरू लाग, गेलास तू आताच आलास का? दुपारी गेलेला दोन वाजता जेवून.
मुलशी करू लागायचं ना मावशीला.
खेळत होतो.
आव आवर आवरी.
आम्ही झोपूनच गेलो. तुझ्या नंतर ते गेला, तुम्हाला वाटलं तू क्लासला गेलास.
ओय!
पाया पडून ती पाया पडून उठ, उठ, उठ.
लाव का मामाला फोन? शांती बनती का लई?
तोंड काळा झार केलंय सगळं, हात काळा झार झालाय माझा, अंग काळा आणि तो बिगर कामाचीच काळी झार होऊन बसली.
ओय!
त्याला हात लावू नको, हात लावू नको त्याला.
ओय! रनिंग करून आलोय माझ्या आवाजची. बघायचं का माझा आवाज?